पुन्हा एकदा माणुसकीला काळिंबा फासणारी घटना सांताक्रूज पूर्व येथील जाकू क्लब परिसरात घडली. बिल्डर शापूरजी पालनजी, एस आर ए, भ्रष्ट पोलीस आणि सिद्धिविनायक गृहनिर्माण संस्था यांच्या साथीने मराठी माणसांवर घाव घालण्यात आला. मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी गाभाऱ्यात बूट घालून आतल्या महिलांना मारहाण केली गेली. त्यांना केसाला धरून ओढलं गेलं. एकीकडे मराठी भाषेच्या सक्षमीकरणासाठी आंदोलन करणारे पॉलिटिशियन इथल्या मराठी माणसांवर अन्याय होताना पाहून मौन होते. कबूतरखाना बंद झाला म्हणून सर्व जैन समाज एकत्र आला. त्याचवेळी भ्रष्ट पोलीस, एस आर आणि बिल्डराच्या विरोधात जाकू क्लबमधला मराठी माणूस एकटाच लढत होता आणि कोणी साथ दिली नाही तरी तो एकटाच लढत राहील. अदानी इलेक्ट्रॉनिक्स सारख्या नामवंत कंपनीच्या बनावट टेक्निशियनला आणून इथले लाईट मीटर कापण्याचा लाजीरवाणा प्रकार बिल्डरने घडवून आणला. एकीकडे आपण कोल्हापूरची माधुरी हत्तीण, मुंबईतले कबूतरखाने, रस्त्यावर फिरणारे कुत्रे यांच्या संरक्षणासाठी आवाज उठवतोय, पण संपूर्ण मुंबईत चाळीत राहणाऱ्या मराठी गरीब माणसाची एस आर ए बिल्डरकडून होणारी फसवणूक या विरोधात कोणी बोलायला तयार नाही. संसार उद्ध्वस्त झाल्यामुळे इथल्या रहिवाशांना.
स्वागत आहे शुद्ध शाकाहारी आणि स्वादिष्ट व्यंजनांच्या जगात. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. विविध प्रकारच्या शुद्ध शाकाहारी, स्वादिष्ट आणि लोकप्रिय पदार्थांसाठी फक्त Sai Durga pure veg family restaurant. Sai Durga family restaurant मध्ये आहे स्वच्छ, प्रशस्त आणि प्रसन्न असे वातावरण आणि आपुलकीचा दरवळ. इथल्या किचनमध्ये कुशल आणि अनुभवी हातांमधून उतरते स्वादाची जादू. येथे मिळतात महाराष्ट्रीयन थाळी, South Indian dishes, Punjabi dishes, special थाळी, चायनीज, पावभाजी, तंदुरी, तसेच पिझ्झा, बर्गर आणि सँडविच, मिल्कशेक, आईस्क्रीम, फालुदा, सोबतच शुद्ध आणि सात्विक जैन फूड. आपले कुटुंब असो की मित्र परिवार, ठाण्यातील प्रत्येकाच्या पसंतीचे Sai Durga pure veg family restaurant. एक वेळ अवश्य भेट द्या. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. येथे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स घेतल्या जातात, तसेच होम डिलिव्हरी देखील उपलब्ध आहे. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. संपर्कासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.